देतो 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 जल्लोष राज्यभर मराठा आंदोलक आणि मराठा समाज जल्लोष साजरा करतोय तुम्ही देखील त्यांच्या जल्लोषात सहभागी झालेले आहेत महाराष्ट्रात आनंद उत्सव साजरा केला जातोय तुम्ही किती निर्णयाचं स्वागत केलं जात आहे का सांगाल म्हणजे ऐतिहासिक आहे मोबाईल साजरा होतोय मराठा समाजाची ही आरक्षणाची मागणी गेल्या अनेक वर्षापासून ती वर्षा होती आज करण्याचा निर्णय आपल्या राज्य सरकारने घेतलाय मी आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमचे सर्व सहकारी सर्व आमदार मनापासून धन्यवाद देतो आणि हा जो मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय हा एक मताने झालेला आहे हे विश्वास मराठा समाजाला दिसणार कायद्यात बसणार आरक्षण देत असताना ओबीसी समाजाला धक्का न लावता इतर समाजावर अन्याय अन्या न करता हा निर्णय आम्ही घेतलेला आणि म्हणून त्या ठिकाणी सरकारला अधिकार होता त्या अधिकाराचा वापर अपवादात्मक परिस्थितीमध्ये राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थाने आज खराना समाज जो सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास मागे पडला होता त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा राह राज्य सरकारने या निर्णयामुळे घेतलेला आहे मला वाटतं हा मराठा समाजासाठी सकल मराठा समाजासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे एक आनंदाचा दिवस आहे एक सुवर्णमयी दिवस आहे शिवाजी शोभा पूर्ण केली तुम्ही दिलेला शब्द पूर्ण केलाय त्याबद्दल शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती मराठा समाजाला टिकणार कायद्याचे चौकटीत बसणारं आरक्षण देण्याचे आणि त्याप्रमाणे मला वाटतं तीन ते चार महिन्याच्या रात्री हा शपथ मी या ठिकाणी खरी करून दाखवलेली आहे आज निर्णय घेतलेला आहे या निर्णयामध्ये ज्यांनी सहभाग घेतला मग मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष त्यांचे सर्व सदस्य आणि ज्यांनी ज्यांनी यामध्ये जवळपास साडेतीन ते चार लाख लोक या मराठा समाजाचं सर्वेक्षण अतिशय म्हणजे एक्स्टेन्सिव्ह आणि पूर्णपणे डिटेलमध्ये सर्वेक्षण केलं सॅम्पल सर्वे नाही मराठा समाज कसा मागास आहे सामाजिक सा आणि शैक्षणिकदृष्ट्या हे पूर्णपणे या आयोगाने हटवून दिलं आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो सरकारला सादर केला आणि सुप्रीम कोर्टाने देखील ज्या त्रुटी आणि जे निरीक्षणं नोंदवली होती याचा सर्व विचार या सर्वेक्षणामध्ये केलेला आहे त्यामुळे हे आरक्षण जे कोणी काही लोक का म्हणतात टिकेल नाही टिकेल अशा प्रकारे शंका निर्माण करतात मला विश्वास आणि खात्री आहे की हे मराठा समाजाला दिलेलं आरक्षण पूर्णपणे टिकेल आणि न्यायालय देखील यामध्ये मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार करेल कारण मराठा समाज अतिशय मागास संशोधन आणि एज्युकेशन आहे आत्महत्याग्रस्त आहे आणि म्हणून नक्कीच सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय याचा सहानुभूतीपूर्वक करेल आणि हे आरक्षण उद्धव ठाकरे अभिनंदन केलंय सीएम सर सीएम सर सीएम सर आरक्षण जो दिया थे थे है है दिया ना कई सालों से आहे ना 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 है सर्व येणाऱ्या आरक्षण दुर्भाग्य होश वो हाई कोर्ट में तो वैध हुआ लेकिन सुप्रीम कोर्ट में रद्द हुआ इसीलिए आज ये मराठा रिजर्वेशन जो है टेन परसेंट देने का निर्णय सरकार ने ऐतिहासिक निर्णय लिया है और ये मराठा समाज के लिए बहुत ही अभूतपूर्व और ऐतिहासिक है ये मराठा समाज को आरक्षण देते समय अन्य ओबीसी या अन्य समाज के ऊपर अन्याय नहीं होगा ये भी सरकार की भूमिका पहले से स्पष्ट होती वैसे ही निर्णय आदि हुआ है और इसीलिए कानून के दायरे में ये मराठा समाज जो है निश्चित रूप से ये सोशली और एजुकेशनली बैकवर्डनेस है और इसमें जो राज्य महा आयोग जो है बैकवर्ड कमीशन है इसने बहुत बारीकी से बारीकी से और डिटेल में इसका एक्सटेंसिव सर्वे किया है

जवळपास सहा लाख ऑब्जेक्शन झालेली आहेत आणि त्याची स्फुटीनी सुरू आहे छाननी सुरू आहे आणि त्या बाबतीत देखील सरकार छाननी आणि पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर हे नोटिफिकेशन देखील मनोज जहरांगी पाटील यांनी वाचू घेतलेलं आहे आणि त्यामुळे ते नोटिफिकेशन पुढे कायम करत असताना या सर्व कायदेशीर बाबी नियमाच्या बाबी तपासल्या पाहिजेत कुठल्या प्रकारचे ऑब्जेक्शन आले हे देखील पाहिलं पाहिजे आणि या सगळ्या बाबी ज्या आहेत या सर्व तपासून पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर सरकार योग्य तो निर्णय घेतो उद्धव ठाकरेंनी देखील तुमचं अभिनंदन केलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद सगळा धन्यवाद